आवाज मानदेशाचा नगर परिषद निवडणुकीतून अचानक सर्व अर्ज माघारी घेतल्यानंतर निर्णय झालेल्या चर्चेला विराम देत शेखर भाऊ गोरे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले की वेट अँड वॉच ही आमची भूमिका आहे सध्याच्या राजकीय घडामोडी आणि जनतेचा कल योग्य वेळ याचा विचार करून हा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले नागरिकांसाठी अधिक प्रभावी आणि परिणामकारक भूमिका बजावता यावी यासाठीच माघारचा निर्णय घेतल्याचं शेखर गोरे यांनी स्पष्ट केलंय नगर परिषदेतून मसूर नगर परिषदून माझे माघार घेण्याचं कारण मेन आहे मुख्यमंत्री साहेबांचा आदेश होता आणि भविष्यातल्या राजकीय घडामोडी माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या उमेदवारांनी सांगितले की भाऊ आपल्याला भविष्यात राजकीय फायदा होत असेल तर आपण माघार घेऊ काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे म्हणून तुम्हाला जागा काही दिल्या नाहीत म्हणून तुम्ही मागे घेता अशी एक चर्चा उठवली मी व माझे कार्यकर्ते काय हे अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे कार्यकर्त्यांनी विरोधकांच्या कार्यकर्त्यांनी बोलणं हे परिस्थितीतून कार्यकर्ते तुमचा आदेश यायचे वाढवत आहेत तुम्ही काम कोणाच करणार किंवा कोणाला साथ देणार अजून एक दोन तीन दिवस जाऊ द्या त्याच्यावर आमच्या कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांनी चर्चा करू कार्यकर्त्यांची काय मागणी आहे त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ राष्ट्रवादीच्या त्या जी उमेदवार आहे वाड्यात गेला होता त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये म्हणून होते की आम्हाला साथ मिळाला असं नाही माझे वैयक्तिक संबंध आहे त्यांच्यावर त्यांचे राजमाने आजारी होते त्यांना बघण्यासाठी होतो होतं राजकीय काय राजकीय कुठली चर्चा मागच्या वेळेला पूर्ण सत्ता होती भाव आत्ता मागा घेतली आता उलट उलट चर्चा आहे नाही असं काय नाही म्हणजे असं जर चर्चा उलटसुलट होत असली तर मी व माझे कार्यकर्ते दाखवून द्यायला तयार आहे अजून नऊ दिवस बाकी आहेत काही घडू शकतं असं काय नाही कोण काय म्हणतं म्हणून नाही आणि सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे शेखर बोरून शेखर बोरीचे कार्यकर्ते काय करू शकतात मला घरी बसवायचं कोणाला निवडून आणायचं हे आम्ही ठरवू शकतो ज्या कार्यकर्त्यांचं किंवा ज्या उमेदवारांचं तुमच्याकडून बरेच नाराज आहे महागारी घेतलं गेलं नाही कार्यकर्ते त्यातले नाराज नाही कार्यकर्त्यांची इच्छा असते की पाच वर्ष त्यांनी काम केलेलं असतं प्रभागात मला वाटतं की भविष्यात आपल्याला संधी मिळाली लोकांची काम करता आली पाहिजे hmm. त्यामुळे थोडंफार नाराज आहे पण बऱ्यापैकी सगळं सर्व सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ तुमचे राजकीय भविष्यातली घडामोड होणार आहे किंवा राजकीय फायदा होत असेल तर आपण सगळे मिळून मागे या नऊ दिवसात शेखर गोरेंच करिश्म काय बघायला मिळणार मला सगळ्यालाच माहित आहे की शेखर गोरेंना नऊ दिवस म्हणजे खूप आहेत शेखर गोरे माझे करते खूप चांगले विधानसभे वेळी तुम्ही जयभवना साध्य होणार काँड वॉच यापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता आता या नगर परिषदेला परवादशी काय शब्द दिला गेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर पूर्णपणे माझा विश्वास आहे आणि त्यांचा राजकीय इतिहास बघितला तर ते शब्द पाळतात त्यामुळे मला त्यांच्यावर विश्वास आहे याचा अर्थ तुम्ही पुन्हा एकदा भाजपला साथ देणार आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान सोफेर न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या रथोत्सवास येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत उत्सुक श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट म्हसवड तालुका मांग जिल्हा सातारा श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक दीड वाजता सजवलेल्या शाही रथात वरातीनिमित्त विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत निघणार आहे